म्हणजे नागोर आहे.
नमस्कार मित्रांनो, आज र- रविवार राजूर गणपतीचा हा बाजार आहे. होळी स्पेशल व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवतोय. युसुफभाई यांच्या हातामध्ये एक जबरदस्त अशी जोडी आहे, ओरिजिनल नागोरी आहे त्यांचं म्हणणं आणि खूप अ, दिसायलाही देखणी आहे. तर अ, दोन दोन दात ही युसुफभाई यांची नागोरीची जोडी, त्याचबरोबर शेरे जातीचे त्यांच्याकडे दावण आहे. पूर्ण दावणीचा व्हिडिओ मी या ठिकाणी कव्हर करणार आहे. तोही व्हिडिओ आपल्याला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये कळवा. अ, ही बघा, ही पुन्हा एक, हे कोणते युसुफभाई?
मी नागोरी दोन दोन दात वासरे.
ए! फक्त फक्त दोन दोन दात वासर आहे. कामाला चालू केले का बरं?
नाही नाही नागोरी ते दोन दोन दात यायची एक्क्याऐंशी पंच्याण्णव सांगायचे.
यांचे पण पंच्याण्णव हजार रुपये सांगायचे, एक्क्याऐंशी हजार रुपयाला द्यायची जोडी.
इधरला इधरला इधर वासरे पहा जरा.
यस, पुन्हा एक ही एक जोडी आहे. हे किती दिले?
हे इकली आता जाऊ झाला दादा दिले कमी मध्ये दिले आज सणाचं.
हे किती दिले?
या इकडे
होळी स्पेशल. दादा या समोर या,
या इकडे. हे बैल दिले का दोन कमी सत्तरला. हे दादाला दिले. बोला दादा, एकदम शंभर टक्के वॉरंटी गॅरंटी उभा राहतो बैल.
या दादा या पुढे बैला जोड्या. आपण घेतले का हे?
हो,
किती हजाराला घेतले बरं? अडुसष्ट हजार रुपयाला आपण जोडी घेतलेली आहे. आणि युसुफ भाई यांच्याकडे बघा, ही मागची जोडी सुद्धा त्यांचीच आहे.
चार चार दात
ही इकडं दिलेली ती आता सध्या त्यांच्याकडे, पण हे शेरे जातीचे त्यांचेच आहे, चार चार दात वासरं. ही जोडी त्यांनी अडुसष्ट हजार रुपयाला दिलेली आहे. ही जोडी हिचे काय सांगितले युसुफ भाई?
याचे पासष्ट हजार फायनल, पासष्ट.
पासष्ट हजार रुपये फायनल फायनल असणार आहे.
पलीकडे बी पासष्ट फायनल.
ही जोडी सुद्धा पासष्ट हजार फायनल. जरशी गेला फिरून घ्या एकदा, हाय येऊ दे वापस. ही जोडी सुद्धा पासष्ट हजार रुपये फायनल असणार आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर या ठिकाणी पुन्हा एक नागोरी स्पेशल, ही नागोरीची जोडी सुद्धा युसुफभाई दोन दोन दाते यांचे काय सांगितले?
दोन दोन दात एक्क्याऐंशी फायनल, एक्क्याऐंशी.
फायनल फायनल एक्क्याऐंशी हजार रुपयांची किंमत असणार आहे.
दोन दोन दात ओरिजिनल वासरे, दोन दोन दात पंच्याण्णव सांगायचे, एक्क्याऐंशी ला द्यायचे.
मात्र दोन दोन दात आहे, ओरिजिनल नागोरी वासरे,
खुश
सणामुळं स्पेशल एक्क्याऐंशी हजार रुपयाला द्यायचेत.
भेटणार नाही नागोरी.
आणि ही तर एक परवानी म्हणायला लागेल नागोरीची.
नागोर ओरिजिनल
हे आणि यांचे सांगायचे पंच्याण्णव, द्यायचे एक्क्याऐंशी हजार रुपये फायनल असणार आहे यांची.
पंच्याण्णव एक्क्याऐंशी. दोन दोन दात वासरे
तर मित्रांनो, जोडी आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा. आपण व्हिडिओ पाहताय, व्हिडिओ आपल्याला आवडतात त्याबद्दल धन्यवाद. पुढीलही व्हिडिओ आपल्याला पाहायचे असतील तर निश्चितपणे आपल्याला कमेंटमध्ये कळवा आणि कशा प्रकारचा व्हिडिओ आपल्याला पाहिजे याची सुद्धा एक माहिती वजा कमेंट आपल्याला कळवा. त्या गाडीला बांधलेले आपलेच आहे का युसुफभाई?
दिलेले ते आता ते युरो टाकला का युरो
ते दिलेले आहे का? याचे सांगा जरा एकदा किंम कसे कसे दिले? आ बर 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 ही जोडी या ठिकाणी चार बैल विक्री झालेली आहे. हे सुद्धा युसुफभाई यांचेच आहेत. आणि मित्रांनो, हा आजचा होळी स्पेशल व्हिडिओ आहे. आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. संपूर्ण बैल बाजार आपल्याला पाहायचा असेल तर निश्चितपणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो.
असं भिडत नको.